नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत माझ्या आजीच्या पद्धतीची उडदाची डाळ. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी घेतलेली आहे एक वाटी काळी उडदाची डाळ आहे. ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घ्यायची आहे. ही डाळ दुकानातली असल्यामुळे हिला जास्तीत जास्त शिट्ट्या कराव्या लागणार आहेत. घरच्या डाळीला या कमी शिट्ट्या कराव्या लागतात. इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक ते दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही डाळ आपण तीन ते चार शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. डाळ इथे टाकून दिलेली आहे मी आणि इथे कुकरच्या मी तीन ते चार शिट्ट्या त्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा कापून घेतलेला आहे आणि तो आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकलं की कांदा हा छान पटकन भाजला जातो. कांदा आपला भाजत आलेला आहे. कांदा भाजला गेला की त्यानंतर आपण थोडंसं इथे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचे मी बारीक काप करून घेतलेले आहेत आणि ते तव्यावरती मी भाजून घेणार आहे. तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकता, ओल्या खोबऱ्याने देखील छान टेस्ट येते. इथे खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा इथे हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या देखील आपण इथे भाजून घेणार आहोत. मिरच्या या कच्च्या टाकायच्या नाहीत, त्या भाजूनच घ्यायच्या, नाहीतर मिरचीची उग्र चव ही भाजीला येते. त्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे भाजलेला कांदा घेतलेला आहे, अद्रक, खोबरं, मिरची आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपण मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपला मसाला बारीक वाटून झालेला आहे. इथे आपली डाळ देखील शिजून तयार आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपण दोन ते तीन पळी इथे तेल टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यात जिरं घालून घेणार आहोत. आणि जिरं छान गरम झालं की त्यानंतर आपण यात हा मसाला इथे टाकून घेणार आहोत. मसाला हा छान शिजवायचा आहे, पूर्ण त्याला परतू द्यायचा आहे. त्यातला उग्रपणा जो काही असेल तो सर्व निघून निघून जाणार आहे. जेव्हा मसाल्याला तेल सुटलं की समजायचं की आपला मसाला हा पूर्णतः शिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला. त्यानंतर एक अर्धा चमचा आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. हळद टाकून झाल्यानंतर मसाला हा पुन्हा मिक्स करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार जो मसाला शिल्लक राहिलेला असतो त्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून देखील हे मसाला टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपली उडदाची डाळ ही शिजलेली आहे, ती यात आपण टाकून घेणार आहोत. इथे मी सर्व उडदाची डाळ टाकून घेते आहे.
या भाजीची रेसिपी ही माझी आजी अशी सेम बनवायची. त्या काळी मिक्सर नव्हते, माझी आजी हा सर्व मसाला तेव्हा पाट्यावर वाटायची आणि ही भाजी बनवायची. तेव्हा आम्ही सर्व भाऊ बहिणी खूप आनंदाने खायचो. ती भाजी बनवण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी एक ते दीड चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. भाजी आपल्या आवडीप्रमाणे पातळ रसा वगैरे तेवढा करावा आणि एक उकळी आली की गॅस बंद करून द्यावा. इथे आपली भाजी तयार आहे. ही भाजी आम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खायचो आणि कांदा असेल तर अजूनच खूप मजा. तर कसं वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब जरूर करा.